नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. केंद्र सरकारकडून सर्वात मोठा आत्ताचा निर्णय. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारकडून सर्वात मोठा आत्ताचा निर्णय जाणून घ्या सविस्तर माहिती. तर सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भात सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भात वाढ करण्याच्या संदर्भात केंद्र सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सदर महागाई भत्त्यात केंद्रीय कर्मचारी व केंद्र शासनाच्या अधीनस्थ असणाऱ्या स्वायत्त संस्था अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता हा वाढ पाचव्या व सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांकरता करण्यात आलेली आहे. सहावा वेतन आयोगामध्ये वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्याचा 239% डीए वरून आता 246% डीए वाढ करण्यात आली आहे. तसेच सदर महागाई भत्त्यात वाढ ही 1 जुलै 2024 पासून लागू होणार आहे आणि लागू करण्यात आली आहे. यामुळे आता 1 जुलै 2024 पासून डीए फरकासह वाढीव महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. तसेच पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या मिळत असलेला 433% डीए वरून डीए वाढ 495% डीए वाढ करण्यात आली आहे. सदरचा महागाई भत्ता वाढ हा 1 जुलै 2024 पासून वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता या कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2024 पासून डीए फरकासह वाढीव महागाई भत्ता वाढ मिळणार आहेत आणि कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात याच पूर्वीच निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये सर्वसामान्यपणे 50 टक्क्यावरून 1 जुलै 2024 पासून 3% वाढ लागू केल्याने आता एकूण 53% दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.